भाजप Shiv Sena स्वतंत्र लढणार, राणेंची घोषणा. Ratanagiri नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून 4 महिला उमेदवार इच्छुक. इच्छुक महिला उमेदवारांकडून जोरदार फिल्डिंग आणि तयारी सुरू. 4 महिन्यांनी Matheranchi Rani म्हणजेच मिनी ट्रेन आजपासून प्रवाशांच्या सेवेत. पर्यटक आणि स्थानिकांच्याकडून माथेरानच्या राणीचं जल्लोषात स्वागत. नेरळहून अमन लॉजपर्यंत चालवली जाणार मिनी ट्रेन. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते मध्य भारतातील पहिल्या शासकीय nucleic acid testing lab, blood irradiator room आणि असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी सेंटरचं उद्घाटन. नेट स्टेट ब्लड बँक याचा रक्तातील व्हायरस शोधण्यास होणार मदत. 5वी आणि 8वी इयत्तांसह 4थी आणि 7वीतल्या विद्यार्थ्यांसाठी यंदा शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार. त्यासाठी राज्य परीक्षा परिषदेकडून अभ्यासक्रम जाहीर. Scrub Typhus आजाराचे Amravati त 9 पॉझिटिव्ह रुग्ण. जगतपूरमध्ये एकाचा स्क्रब टायफसने मृत्यू. घराच्या भोवतीची लहान मोठी खुरटी झाडझुडपं काढून टाका. घराजवळ पालापाचोळा कचरा साचू देऊ नका आणि कीटकनाशक औषधांचा वापर करा.